कितवीचे मुलं आहेत रे?
दुसरी.
दुसरीचे. आणि तुम्ही कितवीचे आहेत बेटा?
पाचवी.
बघा, त्या पाचवीच्या आहेत मॅडम, थांबा जरा. आणि बघा, त्या पाचवीच्या, तुम्ही दुसरीच्या, दुसरीचे मुलं. आणि त्या किती आता तुम्हाला समजावून सांगतात ते लक्ष द्या हा, नीट ऐका. हां.
हे काय आहे? सूर्य. हे पृथ्वी आणि हे चंद्र. चंद्र. पृथ्वीच्या फिरण्यामुळे आपल्या इथे दिवस आणि काय होतं? रात्र. काय होतं? दिवस आणि रात्र.
हां, कळतं का? नंतर समजेल तुम्हाला, लक्ष द्या त्यांच्याकडे.
तर पृथ्वी सूर्याभोवती फिरते म्हणून दिवस आणि रात्र. आणि चंद्र कोणत्या भोवती फिरतं? पृथ्वीभोवती. त्याच्यामुळे जे असते ना आपली अमावस्या, पौर्णिमा हे होत. समजते? म्हणजे हे जेव्हा पृथ्वीवरती फिरेल ना तेव्हा हे होतं, चतुर्थी येते, अष्टमी येते, एकादशी येते, नंतर अमावस्या येते, अपस असं. समजते तुम्हाला?
इथून पौर्णिमेपासून तो कमी कमी होत जातो आणि अमावस्यापासून वाढत वाढत जातो.
आणि अमावस्याला चंद्र दिसत नाही आणि पौर्णिमेला तो पूर्ण दिसतो, म्हणजे पूर्ण व्हाईट.
पृथ्वीच्या कललेल्या अक्षामुळे इथे काय काय होतं? गरम सीझन्स होतात.
सीझन्स होतात.
सीझन्सचे नाव काय आहेत आपल्या? जे ऋतू, ऋतूचे नाव काय आहे?
कोणते कोणते ऋतू येतात?
पहिला हिवाळा आणि उन्हाळा, हे तीन सीझन आहेत.
पावसाळा, पावसाळा, उन्हाळा. ह्याच्यामुळे मग आता बघा
ही नैसर्गिक शेती आहे.
शेती हे काय?
काय दिसतंय? विहीर दिसतंय, कुवा दिख दिखता है, क्या दिख रहा है?
कुवा.
हां.
टाकी, टाकी, पाण्याची टाकी.
ही टांकी.
मग या टाकीमधून बघा इथे पाणी जातंय, शेतीला पाणी जातंय.
त्याला काय बोलतात? सिंचन, इरिगेशन, म्हणजे ड्रीप इरिगेशन.
चला एवढं. आणि हे बघा हे शेती आली आहे बघा.
याच्यातून आपल्याला काय काय भेटतं?
धान्य मिळतं.
मिळतं ना धान्य शेतात ना आपल्याला.
फळं, फळं,
सर काय असे? हां, बघा सगळ्यांनी ये.
फळं, फुलं.
हे सगळं मिळतं ना, फळं मिळतात, धान्य मिळतं खायला. आपण भाकरी, भाजी हे सगळं शेतातनं बनवतो, ब- हो की नाही? फुलं मिळतात, तेल आलंय बघा, पालेभाज्या मिळतात. हां हां, सांगा, पटापट सांगा.
रेल्वे रोड क्रॉस करण्यासाठी तर त्याच्यामध्ये शेतीमध्ये काय येतं?
हां.
पावसाळ्यात येतात येतात ना, तांदूळ येतात शेतीमध्ये, सोयाबीन येतं, मूग येतात, खातो ना आपण भाकरी खातो, गहू खातो.
सर, थोडा वेळ थांबता का? परीक्षण सुरू आहे, थोडा वेळ थांबता का? थोडा वेळ बाहेर.
मग ते कशामध्ये येतं? ते म्हणजे शेत शेतकरी शेती करतो, मग त्याच्यामधून मग ते सर्व येतात ना, मग धान्य मिळतात.
बेटा, पटपट पटपट सांग त्यांना.
समजलं?
झालं? गुड.